सुरेश वाघमारे.
अ, हे आपल्याला कधी मिळालं, काय कधी कळलं?
हे आम्हाला म्हणजे आमची म्हैस घरची आहे.
हा.
ती वेल्यानंतरच आम्हाला हे वेगळ्यासारखं एकदम अं, रेडकू दिसलं. म्हणजे आमचे पहिले काही रेडके ते असे असतात काळी किंवा असं पांढरं, हे पहिल्यांदाच जन्माला आलं. तर आम्ही व्यवस्थित पारख केली त्याची, तर सेम गव्यासारखंच एकदम असं दिसलं गेलं आम्हाला. गव्याचाच अं, प्रकार दिसला, कारण काय त्याचे पायाचे अं, जे खालचे अं, पांढरे पाय आहेत अर्धे, आणि कर्ण त्याच्या कपाटावर कपाळावरती चांद आहे, तोंड त्याचे गव्यासारखेच आहे. त्यामुळे हा बॉडी पूर्ण हा गव्यासारखेच.
म्हणजे जी बॉडी स्ट्रक्चर आहे तुम्ही म्हणताय पूर्णपणे गव्यासारखे आहे.
हा, पण ते काय आता आम्ही तर सांगू शकत नाही, पण सेम गव्हाच त्याचे जे गुणधर्म आहेत ते गव्याचेच आहेत.
पण हे किती दिवसाचं असेल, काय ह्याची माहिती?
हे म्हणजे आता महिना झाला ह्याला, आणि ते पंधरा दिवस अगोदर आहे, ह्याच्या अगोदरच ते पंधरा दिवसाचं.
हा. म्हणजे ह्याची साईज आणि ह्याची साईज फरक आहे ह्याच्यामध्ये.
हा, फरक आहे, फरक आहे.
तुम्ही ह्याच्यावर निष्पन्न केलं ते.
हा, होणार नाही ते.
सासू बरी आहे का?
हो आहे.
यार म्हणून मला पण करायचं.
आताच जे अं, हे जे आहे ते मेल आहे का फिमेल, म्हणजे नर आहे का मादी आहे?
नर आहे, नर.
नर आहे.
हा.
तर आपण त्याची जी साईज आहे ती जे प्रॉपर जे म्हशीचा जे बछडा आहे किंवा बाळ आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज आहे खूप प्रमाणामध्ये.